उभं राहिलेले मागे या ना.
सुटला सेमीफायनल या मैदानातील एक सुटला.
अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय?
आदरणीय रश्मिताई तावरे मुंबई यांचा या ठिकाणी भाऊंच्या शुभ हस्ते सत्कार संपन्न होतोय.
हो तासात न या बाहेरनं,
कागद नेलाय का?
तासात न बाहेर पाठीमागे सेमी 2 वाला आहे.
कागद असेल तर. तिसऱ्या नंबरसाठी मेगा फायनल साठी गाडी पात्र ठरली. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी बंटी शेठ म्हात्रे. तिन्ही बैलगाडी मालकाचं हार्दिक अभिनंदन. सेमी 2 नंबर आणि 2 मध्ये कोण होतोय फायनलचा मानकरी? sonya5050 केसरी. अतिशय सुंदर आणि संतू ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व. वळवा सेमी 3 वळवा.
घ्या सेमी 3 लावून घ्यायचं. एकला मोर्या प्रसन्न मोरगाव, राणा बँच क्लब मोरगाव, सार्थक सचिन तावरे, अथर्व तावरे मोरगाव. 2 सप्तशृंगी माता प्रसन्न चौडाळे प्रेमसिंग राजपूत यांचा लक्षा, विठ्ठल सिंग राजपूत यांचा सिद्धनाथ प्रसन्न सोम दहिवडी.
तुटला एक गाडी बाद झाली आणि इकडे 8 गाड्या लढत चालू आहे. मुख्य विचार पाहतात फक्त मालकांच्या नावासाठी, फक्त बोलता येत नाही परंतु मुख्याला सगळं काय कळतं. कोण होणार फायनलचा मानकरी? सुंदर अशी लढत आहे. पड्याला बच्चन आहे, अड्याला सोन्या आहे. बच्चन का सोन्या? मूर्ती लहान कीर्तिमान असलेला हा बच्चन उर्फ भैया ड्रायव्हर पारळीच. आत्ताशी दुसऱ्या मैदानात उदया झालाय. वळवा मागा 4 वळवा, मागा सेमी 4 वळवायचं
घ्या लावून घ्यायचंय. 4 मध्ये एकला सावतावाडी प्रसन्न ज्योती मधुकर दुधाळ स्नेहल बोटे फोन शिराज. 2 सिद्धनाथ प्रसन्न अण्णासाहेब हनुमंत अवताडे देवाराजा बॅच क्लब उंबरगाव. 3 रामेश्वर प्रसन्न कुमारी वेदिका.
ठरली आणि मेगा फायनल साठी गाडी पात्र ठरली. अण्णा पलवान सासुरे जडेश्वर कलेक्शन कोरेगाव ही गाडी मेगा फायनल साठी पात्र ठरली. अतिशय सुंदर अशी लढत आहे. लढत नाही, निर्वाद वर्चस्व आहे.
नववा वळवायचा आहे.
सेमीफायनल 7 मध्ये वडीकरांच्या पुष्पाची सुंदर गाडी फायनलला पात्र केली नानाराव हुजरकरांना. त्याबद्दल वडीकरांच्याकडून नानाराव हुजोरीकरांना, संभाजी नांगरे वडी यांच्याकडून नानाराव हुजोरीकरांना 500 रुपयाचं बक्षीस आणि समालोचन करताना 500 बक्षीस. आपलं मनपूर्वक धन्यवाद. नलेशन तालुका कोरेगाव जिल्हा सातारा. प्रथम 81 तृतीय.
50 केसरी आदत महाराष्ट्र चॅम्पियन. दुसऱ्या पर्वाचं दुसरं मैदान आणि दुसऱ्या पर्वातला पाचवा गुलालाचा मानकरी कोण ठरतोय? कशी गाडी पळते बघा, सारख्याला वारखे आहेत. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. 30,11,000 रुपयाची खरेदी. अरे गाड्या सोडवून येणार, या बाहेर या मधनं पळत येऊ नका. आपण ऑलिम्पिकला काय पळत नाही, या बाहेर ना वळवा.
त्याबद्दल या ठिकाणी 1000 रुपये आणि समालोचन करताना 500 बक्षीस.
सुटला सेमीफायनल या मैदानातला 6 सुटला आणि 6 मध्ये सुंदर अशी लढत चालू करून 10 गाड्या आजमावत आहेत, 10 जण नसीब आजमावत आहे.
आपलं मनपूर्वक धन्यवाद.
त्यातले या ठिकाणी कोण होते फायनलचे मानकरी? अतिशय सुंदर तोंडाला आला आणि तोंडचा घास निघाला. लाभ मात्र तिसऱ्याचा झाला. जवा जवा एका झोट्यात आले तवा तवा मालकाला.
बोला या इथं स्टेज पशी राहुल गोरे
मागाशी सुंदर असा साज पळाला. उजवीला पळाला 30,00,011ची खरेदी आणि डावीला पळाला 9,00,011ची खरेदी. केसरी मैदानातला सातवा सेमी सुटला. 1 बाद झाला, 2 बाद झाला, 3 बाद झाला आणि 7 जणांच्यात लढत चालू आहे. कोणाच्या नसीब फायनलचा, कोणाच्या नसीबी क्वार्टरचा, कोणाच्या नसीबी मेगाचा. अतिशय सुंदर मधी शंभू आहे, पड्याला बाजी आहे, आड्याला राजा आहे. तिघांचंही थोड्या थोड्या फरकाने निर्वाद वर्चस्व. आड्याला
कारुंडेकर साईची गाड्यांना खाली जायचंय. चेतन ड्रायव्हर कारुंडेकर
घ्या निकाल परदेशी.
चेतन डावर कारुंडेकर सचिन पवार यांच्या साईची गाडी यांना खाली जायचंय. कितव्या सेमीत आहे हा?
सुटल्या सेमी फायनल या मैदानातला 8 सुटला आणि 8 मध्ये एकूण 10 गाड्या आणि 10 गाड्यांचा रण संग्राम चालू आहे. कोण होणार फायनलचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत आहे. पड्याला बारका bakasur मधी सोन्या, इकडे आड्याला बारक्याला पळतोय, कसं पळतोय पळतोय ना हो, निकाल घेतला. वय असेल लय तर 13 नाही तर 14 महिन्याचं वासरू आणलं असेल आणि फायनलचं मानकरी ठरलंय. कोणाची कार्बन कॉपी वाटली? संजय मदने बंडगरखुरी याने सुंदर अशी गाडी मागाची फायनल साठी पात ठरवली. सेमी फायनल या मैदानातला 9 सुटला आणि 9 मध्ये एक बाद झाला, त्याला दुसऱ्याला बाद केला, लाभ मात्र तिसऱ्याचा केला. अतिशय सुंदर अशी दोघात लढत चालू आहे. आड्या लाडू आहे, पड्याला सर्जा आहे, सर्जा के लाडू, लाडू की सर्जा. अतिशय सुंदर
पाठीमागल्या गाड्याने सेमी 4 मध्ये क्वार्टर फायनल साठी सुंदर गाडी पळाली.
माळशिरसकरांचं आदर्श मैदान झालं.
सागर तरंगे, भावराजे तरंगे तरंगपळ, मनोज अंडे मोठेवाड यांचा पब्लिक किंग सर्जारा पळाला. सुंदर गाडी क्वार्टर फायनलला पात्र गेली. मथुर आणि सर्जेरावची गाडी विठ्ठल ड्रायव्हर वडाचवाडीकरांनी. विजेत्या बैलगाडी मालकाचं विठ्ठल ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन वडाचवाडीकरांचं.
सेमी या मैदानातला 10 सुटला आणि 10 मध्ये 10 गाड्या आणि 10 गाड्यांचा रण संग्राम चालू आहे. कोण होणार फायनलचा मानकरी? अतिशय सुंदर अशी अट्टी आणि तटीची लढत, शेवटच्या क्षणी निकाल घेणार का?
डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली.
अजय कुमार आयोजित आदतचा महाराष्ट्र चॅम्पियन sonya5050 केसरी दुसऱ्या पर्वातलं दुसरं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मान कोणाच्या
आदरणीय
कोणाच्या नशिबी?
नशिबात?
sonya5050 केसरीचा मान पटकावला का?
हा.
अय, मामा. हा एकदाच रिप्ले घ्या लाईव्ह, एकदाच रिप्ले घ्या.
लावा डीजे वाले गाणं.
आणि निकाल येऊ द्या, निकाली पंच.